झिनझिन जिन्यात बसले मेन्यात, रंगचोळी अंगात, गुलाल भांगात, उभा राहिले वाड्याच्या आत, ज्ञानदेव पाटलांची नात, नाव घेती एक, जी डी पाटलांची लेक, नाव घेती जैन, रघु पाटलांची बहीण, नाव घेती जैन, रंजनीची बहीण, नाव घेती लाडी, शाजी पाटलांची धोडी, नाव घेती खाची, विठ्ठल सावंतांची भाची, नाव घेती पाहुणी, युवराज पाटलांची मिवणी, नाव घेती तानी, रामचंद्र इंगवल्यांची राणी.
छान.
छान झालं.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, रामचंद्र इंगवल्यांचं नाव घेते भागीरथी पाटलिनीची सून.
हं. छान आहे.
इंग्रजी घड्याळात वाजला एक, जी डी रामचंद्र इंगवल्यांचे नाव घेते जी डी पाटलांची लेक लेक.
छान आहे.
आता पाच सरळ घ्या.
आ
पाच सरळ घ्या.
हं, घ्या अजून.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रामचंद्र इंगवल्यांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हं, छान आहे.
हा हा, आता नाही मोठं घेते.
अजून एक मोठं घ्या. बरं.
नमस्कार घेते सुखाचा, आशीर्वाद घेते पुष्कळांचा, रामचंद्र इंकाला इंगवल्यांचा संसार करते मी सुखाचा.
छान.
मला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय आणि रामचंद्ररावांची प्रिय मला पाय.
छान.
हं. <laughs>
चल.
किती येते आम्ही येत नाही. दहा घ्या आता सरळ.
<laughs> दहा घ्या म्हणतात.
चंद्रभागे काठी कृष्ण वाजवती बासरी, रामचंद्ररावांच्या रामचंद्ररावांच्या जीवावर सुखी आहे मी सासरी.
सासरे छान आहे.
<laughs> आणि काय आता नाही व आई चिक्कार.
ध्यानात राहीत नाही.
बॉम्बे टू गोवा, गोवा आपण जिंकू, रामचंद्रराव हेच माझे सौभाग्याचे कुंकू.
वा वा, भारी आहे.
ल्याले सोन्याचा साज, शालू नेसते सोनसळी आणि रामचंद्र इंगवल्यांचं नाव घेते मावशी व्हिडिओ करत्यात त्यावेळी.
अरे वा, <laughs> भारी जुळवायला येत आहे की. छान.
आता हे जाते प्रत्येकाच्या टीव्ही जाईल. होय.